नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
Republican Party of India Gavai गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई सांगलीचे काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या मिरजेतील होणाऱ्या सभेस हजर राहण्यासाठी केलेलं आवाहन.
विशाल दादा पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत. दिवसेंदिवस त्यांना विजयासाठी जनतेपासून जो मिळणारा प्रतिसाद आहे तो वाढत आहे. त्यांचा विजय निश्चितच आहे. उद्या त्यांची सांगते सांगता सभा किसान चौक मिरज येथे आहे आणि या सभेला बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहे. मागच्या लोकसभेमध्ये अमरावतीतून जेव्हा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे उभा होतो तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला होता. अनेक वर्षानंतर मी आणि बाळासाहेब आंबेडकर विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ एकाच मंचकावरती उपस्थित राहणार आहोत. भली मोठी ही सभा होणार आहे. संघर्ष नायक बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत ही सभा होणार आहे. या सभेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती. जय भीम.